ग्रँट मिळाली, त्यांच्याशी आम्ही टायअप केला. त्यांच्याकडे पन्नास साठ हजाराची इक्विपमेंट आणली. तिथं सगळे ते रोबोट्स कसे करायचे वगैरे सगळे आम्ही शिकवले मुलांना. पण शिक्षकांना काय होतंय की शिक्षकांना वेळ नसतो, त्यांची इतर ड्युटीमधनं त्यांना वेळ होतो, शाळेमध्ये त्याचा टाईम पिरियड देत नाही. मग आठवड्यात दोन तास वगैरे असं शिकवायचं, पण ते तेवढं त्याला महत्त्व येईना. आणि मुलांना तर खूप इच्छा होती की ते नवीन शिकायला पाहिजे. पण ह्याला काय करायचं असे बराच आम्ही मध्ये विचार केला. मी मी स्वतः म्हणजे माझी कल्पना, मी दोन हजार तीनला वालचंद कॉलेजमध्ये रिटायर झालो. माझा एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग, मी सत्याहत्तरला I I T कानपूरमध्ये पी एच डी केली आणि ती एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग म्हणजे वॉटर, वेस्ट वॉटर ट्रीटमेंट वगैरे याच्यामध्ये तीस वर्ष आम्ही कन्सल्टेशन केलं. आपल्या आर आय टीचं शुगर फॅक्टरी सगळ्या याचं टेक्स्टाईल इकडे करत होतो. पण नंतर नव्वदच्या सुमाराला असं कळलं की आता डॉट याची वाय टू केचा प्रॉब्लेम आला होता आणि एकदम नवीन डिजिटल एरा. त्यावेळेला मी ठरवलं, माझी मिसेस संस्कृतची होती, ती एम ए झाली, तिला म्हटलं तू आता कॉम्प्युटर शिक, आपण कॉम्प्युटर करायला लागूया. आणि दोन हजारला आम्ही कंपनी स्थापन केली ज्ञानदीप इन्फोटेकची. आणि नंतर दोन हजार पाचला माझं फाउंडेशन केलं, असे दोन संस्था सुरू केल्या. आणि त्याच्यातून आमचा मेन उद्देश हाच होता की मराठी नेटवर घालायचं. त्यावेळेला मराठी मराठी नेटवर घालायचं, संस्कृत सगळं नेटवर घालायचं. अशा रीतीनं आम्ही वेगवेगळ्या साईट्स तयार केल्या, माय मराठी साईट. टोटल उद्देश आमचा हाच होता की हे ज्ञान, बाहेरचे तंत्रज्ञान आहे, हे सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, तरच त्याचा उपयोग होतो. या दृष्टिकोनातून करत असताना असं कल्पना आली की जर आपल्याला सगळ्या शाळांच्यापर्यंत पोहोचायचं असेल आणि मराठीतनं पोचवायचं असेल, ते मराठीतनं सांगायचं कसं, त्यांना कळवायचं कसं. दुर्दैवाने आपल्याकडे काय झाले की लोकांना वेबसाईट आणि याच्याबद्दलचं आकर्षण का नाही, तर फेसबुक आणि व्हॉट्सॲप यांनी सगळ्यांचं ते काढून घातलं. तुम्हाला फ्री फेसबुक मिळाल्यावर तो कोण वेबसाईटला जाणार?
व्हॉट्सअप फ्री मिळाल्यावर करत नाही. त्यामुळं तुमची शिकण्याची इच्छाच मुलांची गेली. अगदी मोठ्या मोठ्या कंपन्या, आमच्याकडे फेसबुक आहे, आम्हाला काय लागत नाही, आम्हाला वेबसाईट लागत नाही, आम्हाला काम करत नाही. आणि ते न लागल्यामुळे शिकायची थांबलं. मग फक्त कॉलेजमध्ये फायनल इयरला आय टीची मुलं फक्त शिकायची असते. शाळेमध्ये सुद्धा जो कॉम्प्युटर शिकवणारा असेल तो एक वेगळा, त्या बाकीच्यांचा संबंध नाही. आता अशी परिस्थिती झाली आहे की या कॉम्प्युटरचं पूर्वीचं जे होतं ए आयचं, आता ए आय आहे. ए आय म्हणजे तर सगळं ज्ञान डोक्यात घेऊन ब्रह्म ब्रह्मराक्षसासारखं आहे, वाटते ते माहिती देते. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला इंटरनेटशिवाय चालत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला गुगल सर्च लागतं. आता तेवढंच नव्हे तर प्रत्येक क्षेत्रामध्ये ए आय वापरावं लागतं. तर हे ए आय सुद्धा आपल्याला शिकवायचं आहे मराठीतून, त्याबरोबर इलेक्ट्रॉनिक सर्किट शिकवायची आणि सगळं मराठीत शिकवायचं कसं करायचं हा एक प्रश्न होता. मग आम्ही काय ठरवलं की प्रत्येक जिल्ह्यासाठी, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यासाठी आम्ही एक वेबसाईट मराठी ती करायची. आता पाच सात जिल्ह्यामध्ये केली. त्या ठिकाणी मॅप्स करून प्रत्येक शाळेला मॅप करायचं, त्या शाळेच्यापर्यंत आपण जायचं, त्यांना ती माहिती द्यायची आणि त्याच्यातून पुढे ऑनलाईन आणि ऑफलाईन शिकवायचा प्रयत्न करायचा. या पद्धतीनं आम्ही आता सुरू केलेलं आहे. आणि छोटे सेट करायचे म्हणजे किती जे एक एक नुसतं नुसती ब्रेडबोर्ड आणि सर्किट्स तेवढा एक छोटा पार्ट आहे, त्याच्यामध्ये त्या छोटी छोटी सर्किट्स करतायत. नंतर अर्डिनो घेतला की कॉम्प्युटरवरनं तुम्हाला बरेचसे सेन्सॉर्स दाखवता येतात. रासबेरी पाय केलं की त्याच्या पुढचं ऑटो तुम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला कार्स किंवा हे इतर सगळं चालवता येतं. त्याच्यावरचं ड्रोन केलं तर हे करायचं, थ्री डी प्रिंटर घेतलं तर आणखी म्हणजे तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्हाला पाहिजे तसं वाढवू शकता. आणि हे जणू काही प्रत्येक पालकाच्या क्षमतेत बसेल असे प्रॉडक्ट करायचे, ते विकायचे, विकायचे म्हणजे कमर्शियल त्याच्यातनं आउटपुट मिळालं, अशी कल्पना आता आम्ही केलेली आहे. यासाठी धन्यवाद.